हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपले Lifemovements या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी स्वाती. तर चला आज बनवूया आपण पोहे, झटपटीत बनणारा असा पदार्थ. तर मी हा कांदा कट करत आहे. खूप मोठा कांदा घेतलेला मी, तर हा अर्धा कांदा मी पोह्यासोबत खायला ठेवला आणि हा अर्धा कांदा मी आता बारीक कट करून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आता तो बारीक कट करायचा. आणि हे साईडला तुम्हाला पोहे दिसतात ना, तर ते पोहे मी <clears throat> चांगल्या प्रकारे तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून ते गाळणीत ठेवलेले. पोह्याची चाळणी आहे माझ्याकडे, मी त्यातच ते धुत असते. तर ते एकदम सुटसुटीत आणि मोकळे होतात. असा कांदा घ्यायचा आहे कट करून. तो साईडला मी कढीपत्ता घेतलेला. तर कढीपत्ता ना माझ्या बाल्कनीमध्येच मी छोटंसं झाड लावलेलं, त्याचा तो कढीपत्ता आहे. आणि ह्या आहे हिरवी मिरची. तर हिरवी मिरची पण अशी आपल्याला कट करून घ्यायची आहे. हिरवी मिरची टाकल्याने त्याची टेस्ट छान येते. आणि पोहे तर हे सगळ्यांनाच येतात, असं नाही की स्वयंपाक येत नाही, सगळ्यांना स्वयंपाक येतो, पण करण्याची पद्धती वेगवेगळी असते. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने. तर बघा अशा प्रकारे मी कट करत आहे हिरवी मिरची आणि कांदा. आपण पोहे प्रत्येकजण खातं, प्रत्येका लहानपणापासून आपल्याकडे पोह्याची पद्धत आहे. तर ज्यांना ज्यांना पोहे आवडतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही घेतली मी कोथिंबीर, ती पण घेतली मी दोन तीन पाण्याने धुवून आणि ही अशी बारीक कट करायची आपल्याला. तर बघा अशा प्रकारे ही कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर नाश्त्यासाठी सकाळच्या किंवा कधी तब्येत बरी नसली, खायची पोळी भाजी खायची इच्छा होत नाही, तर लिंबू पण मी काय केलं माहिती आहे का, अगोदरच आता कट करून ठेवते पोह्यासोबत खाण्यासाठी. कारण एकदा कट केलं का प्रत्येक याच्यासाठी पुन्हा पुन्हा ते कट करायला घ्यायचं, हे करायचं, त्यासाठी एकदमच म्हटलं आता सर्वच वस्तू आपण आता कट करून घेऊ. तर हे घेतले मी शेंगदाणे. शेंगदाणे पण आपापल्या आवडीनुसार ज्यांना जास्त आवडतात ते टाका. आणि हे पोहे मी धुवून ठेवलेले. तर आता बघा ते धुवून ठेवल्यामुळे त्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं आणि ते एकदम मोकळे आणि सुटसुटीत होतात. आणि त्यामध्ये मी केलं चवीनुसार मीठ ॲड आणि आता त्यावर टाकणारे हळद. ह्या अशा पद्धतीनं जर तुम्ही टाकलं ना सर्व, तर एकदम छान पोहे होता. जर तुम्ही हळद कढईत टाकता ना नंतर तेलामध्ये, तर ते व्यवस्थित नाही लागत. तर आधी हे असं पोह्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे त्याची टेस्ट एकदम छान येते. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, पण ही अशी माझी पद्धत आहे आणि मी पहिल्यापासून अशाच पद्धतीनं पोहे बनवते. आता कढईमध्ये घेतलं मी तेल आणि ते तापायला ठेवणार आपण थोड्या वेळ. तर हे बघा अशा प्रकारे कढईत तेल घ्यायचं आहे. आणि लिंबाचा विषय चालू होता तर मी सोबतच कट करून घेतलं. नको म्हटलं तीन तीन वेळेस ते घ्यायचं, पुन्हा कट करायचं, चॉकबोर्ड घ्यायचा, चाकू घ्यायचा. आणि शेंगदाणे शेंगदाणे आपले आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. तर हे एवढे मी शेंगदाणे आणि ते अगोदर तेलात का बरं टाकले, तर ना शेंगदाणे फ्राय व्हायला वेळ लागतो आणि अगोदर जर आपण जिरे मोहरी कांदा टाकला ना ते होऊन जातं आणि शेंगदाण्याचा ना जो कडवटपणा म्हणजे जो कच्चेपणाचा वास आहे ना तो पोह्याला लागतो आणि पोह्याचीसुद्धा टेस्ट बिघडते. त्यासाठी आपण अगोदर शेंगदाणे फ्राय करायची तेलामध्ये, छान तडतडू द्यायचे, नंतर मोहरी टाकायची, त्याच्यानंतर जिरे टाकायचे आणि अशा प्रकारे ते एकदम छान फ्राय होऊ द्यायचे. हे बघा असं.
शेंगदाणे बघा किती छान फ्राय झाले आपले. जर नंतर टाकले ना आपण तर जिरे मोहरी कांदा ल जळून जातं आणि शेंगदाणे तसेच राहतात, त्यामुळे हे अगोदरच शेंगदाणे टाकायचे. आता हा कढीपत्ता कढीपत्ता घेतलेला मी. कढीपत्त्याने खूप छान टेस्ट येते त्याला. आणि हा आपला कट केलेला कांदा, नंतर कांदा घालायचा आहे आपल्याला कढईमध्ये. असा बघा छान असा तो फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला एकदम मस्त. बघा असं कांदा परतून घ्यायचा आहे छान, हळूहळू थोडा मीडियम गॅस ठेवायचा आहे. असा कांदा परतायचा आहे आपल्याला बघा. आणि पोहे कोणाकोणाला आवडतं हे नक्की सांगा. प लहानपणी ना जर बरं नसलं, ताप वगैरे आलेला असला की रा आईने नेहमी पोळी वगैरे खायची इच्छा नसली होत की पोहे बनवून द्यायची आई. आणि सगळ्यांनाच पोहे तरी मला तरी वाटतं की बऱ्याच जणांना आवडतात. आपल्याकडे पाहुणे वगैरे आले आणि एकदम असं काय बनवायचं, दुपारची वेळ आहे, जेवून आलेले नको नको, तर आपल्याकडे आग्रह करतात नाही थोडे पोहे खाऊन तरी जा असं. त्यासाठी पोहे आणि चहा हा बऱ्याच प्रमाणात आपल्याकडे पाहुण्यांसाठी बनवला जातो. तर हे बघा एकदम हलकं असं खायचं म्हटलं आणि छोट्याशा भुकेसाठी तर पोह्याचा हा प्रा छोटासा प्रकार. तर हिरवी मिरची, कोथिंबीर, कोथिंबीर पण का बरं याच्यात ॲड केली तर कोथिंबीरीची छान टेस्ट येते त्यामध्ये, त्यामुळे तेलात थोडी कोथिंबीर ॲड करायची आणि नंतर वरतून पण आपण ॲड करणार आहोत. तर हे असं आपल्याला एकदम छान कांदा, हिरवी मिरची, शेंगदाणे, कढीपत्ता आणि कोथिंबीर बघा किती छान दिसते ते. आणि आता हे टाकायचे आपले पोहे. बघा किती सुटसुटीत आहेत ते पोहे, छान असे धुवून घेतलेले तीन चार पाण्याने स्वच्छ, त्याला जे व्हाईट पाणी असतं ना ते निघून जाईपर्यंत. आणि हे असं आता सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे एकदम सुटसुटीत. बघा कसं ना शेंगदाणे हे सर्व कसं एकत्र आलं की किती छान दिसतं, तसंच आपल्या नात्यांमध्ये सुद्धा असतं. सर्वजण जर सोबत असतील ना तर एकदम छान वाटतं. हे बघा असं कलर पण किती छान आला बघा. जसं एकत्र सगळं मिक्स केल्यानंतर त्याची टेस्ट वाढते, तशी नात्यांमध्ये सुद्धा सर्वजण एकत्र मिळून मिसळून राहिले की त्या नात्याची गोडी वाढते, अशी एक हे असते. तर बघा हे पोहे किती छान दिसत आहेत आणि त्याची टेस्ट पण अशी भन्नाट होती ना, खूप छान लागतं खायला चवीला. बघा किती छान असं त्याला मिक्स करायचं आहे आणि एकदम सुटसुटीत असे मोकळे. बघा कढईलासुद्धा थोडेसुद्धा चिटकलेले नाही आहेत हे पोहे. आमच्याकडे ना यांना खूप आवडतात नाश्त्याला, प्रतीक पण आवडीने खातो, एकदम छान सुटसुटीत पोहे. आणि हे बघा त्यावरती आता हिरवीगार कोथिंबीर टाकायची, किती छान दिसते. तर अशा प्रकारे आपल्याला ही छोटीशी अशी पोह्याची रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये आणि सबस्क्राईब करा बघा. आणि ही घेतलेली डिश आता हे पोहे खाण्यासाठी रेडी.
हे बघा, आता हे आपण घेऊया डिशमध्ये. त्यासोबत कांदा, लिंबू घ्यायचं. आणि मी ना आमच्याकडे ना आम्ही त्यावर बारीक शेव टाकून खातो. लायलॉन शेव म्हणतात त्याला, झिरो शेव म्हणतात ते. प्रतीकला खूप आवडतात त्याच्यावरती ते टाकून खायला. तर आता हे लायलॉन शेव घेतलेले मी, माझ्याकडे होते अवेलेबल तर मी घेतले. तुम्ही स्किप करू शकता. अशा प्रकारे त्यावरती टाकायचे आणि त्याच्यानंतर आपण आता त्यासोबत कांदा आणि लिंबू आपण छान लागतं चवीला. तर नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. नवीन नवीन रेसिपी तुम्हाला अशाच बघायला मिळतील. चला तर भेटूया पुन्हा पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. चला बाय.